असं आहे की दोन हजार पंचवीसला जी विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीनी निवडणूक आयोगाला हाताशी धरून ज्या पद्धतीच्या अनेक गोष्टी केल्या त्याच्यामुळे निवडणुकीचे निकाल दोन हजार पंचवीसच्या विधानसभेचे असे लागले. त्या बाबतीत माननीय राहुलजी गांधी यांनी राहुलजी गांधी यांनी अतिशय सविस्तर आणि मुद्देसूद आर्टिकल लिहिले आहे आणि या आर्टिकलमध्ये अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केले आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की निवडणूक आयोग निवडणूक आयोग जे आयुक्त आहेत त्याची निवड करताना सरन्यायाधीश त्या कमिटीमध्ये होते, पण आता सरन्यायाधीशाला वगळून त्यांनी केंद्र शासनाने आता त्याच्यामध्ये कॅबिनेट मंत्र्याची त्याच्यामध्ये त्या निवड प्रक्रियेमध्ये समावेश केलेला आहे. त्याच्यामुळे विरोधी पक्षाला तिथे काही से नाही. विरोधी पक्ष एक तो विरोधी पक्षाचा नेता त्याला किती काही सांगायचं असलं तर तो एकटा पडतो तिथे. त्याच्यामुळे या निवड निवडणूक प्रक्रियेमध्ये सरन्यायाधीशाला का तिथून बाजूला केलं हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसची लोकसभा किंवा दोन हजार एकोणीसची विधानसभा आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसची विधानसभेपासून किंवा लोकसभेपासून तो दोन हजार पंचवीसच्या लोकसभे आणि विधानसभेपर्यंत किती मतदार पाच वर्षामध्ये नवीन आलेत याची जर आपण प्रत्येक मतदारसंघाची आकडेवारी पाहिली तर पाच वर्षामध्ये जेवढे मतदार आलेत त्याच्यापेक्षा सुद्धा कितीतरी जास्ती विधानसभा लोकसभेपासून तर विधानसभेपर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीसची लोकसभा ते दोन हजार पंचवीसची विधानसभा या चार पाच महिन्यामध्ये आलेत. म्हणजे पाच वर्षामध्ये जेवढे मतदान एनरोल झाले नाही त्याच्यापेक्षा जास्ती पाच महिन्यामध्ये एनरोल झालेत. अनेक मतदारसंघामध्ये पाच वर्षामध्ये समजा सोळा हजार नवीन मतदार आले असेल एकोणीस ते पंचवीस मध्ये, तर पंचवीसच्या लोकसभेमध्ये आणि पंचवीसच्या विधानसभे या चार पाच महिन्यामध्ये जवळजवळ दुप्पट बत्तीस ते अडतीस हजार पर्यंत त्या ठिकाणी नवीन मतदार आलेले आहेत. मग प्रश्न असा पडतो की पाच वर्षात जर एवढे मतदार येतात त्याच्यापेक्षा पाच महिन्यात डबल मतदार एनरोल कसे झाले, म्हणजे हा ही मतदार यादी कशी फुगवण्यात आली, हा सुद्धा प्रश्न त्याच्यामध्ये मोठा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की याच्यामध्ये सर्व विरोधी पक्ष सांगतात की आम्हाला सीसीटीव्ही फुटेज द्या, आम्हाला मतदार मतदाराची यादी आणि त्याच्या फोटोसहित आम्हाला निवडणूक आयोगाला सांगतात की आम्हाला याद्या द्या. आता सीसीटीव्ही फुटेज द्यायला तयार नाही, मतदार मतदाराच्या याद्या त्यांच्या फोटोसहित द्यायला तयार नाही, ज्या वाचता येऊ शकतात त्या.
म्हणजे सुरुवातीला एकोणीसशे एकोणीसशे एकसष्टचा जो नियम होता, एकोणीसशे एकसष्टच्या निवडणूक आचार आचार नियमामध्ये याची प्रोव्हिजन होती. आता निवडणूक आयोगाने दबावाखाली ही प्रोव्हिजन काढून टाकली, त्यामुळे त्याच्यामुळे विरोधी पक्षांना त्याच्यामध्ये किती त्यांनी मागणी केली तरी सीसीटीव्ही फुटेज मिळत नाही आणि ज्या निवडणूक मतदाराच्या याद्या आहेत त्यांच्या फोटोसहित याद्या मिळत नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीने अनेक गोष्टी केल्या, ईव्हीएम मध्ये तर आहेच. त्याच्यामुळे राहुलजी गांधी यांनी जे अनेक मुद्देसूद उदाहरण त्याच्यामध्ये दिले आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के सत्यता आहे.
सर, सहा प्रवासी मुंबई लोकलमधनं पडून मृत्यू झालेला आहे, दुःखद घटना आहे, काय
अतिशय दुःखद अशी घटना की सहा प्रवासी एका एका ट्रेनमध्ये कसे पडले. आता हळूहळू त्याची माहिती, पण अतिशय दुःखद घटना आहे. ज्या त्यांच्या घरी घरामध्ये जे दुःखाचा प्रसंग आला या साई प्रवासाच्या, त्याच्यामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोत.
याच्याबाबत निर्णय घेऊ, याचा काय अर्थ काढायचा?
आता उद्या आमची पुण्याला सकाळी दहा वाजता राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक आहे प्रमुख पदाधिकारी. ठीक आहे, काही लोकांच्या भावना असतील, पण शेवटी पक्ष म्हणून शेवटी त्याचा निर्णय पक्ष घेईल. सध्या कुठेही या बाबतीत चर्चा नाही.
दोन ठाकरे एकत्र येण्यासंदर्भात चर्चा सुरू आहे, काय तुमचं मत काय या सगळ्या ह्याच्यात, काय फायदा?
चांगलं आहे, दोघेही ठाकरे जर एकत्र आले तर नक्कीच अं, चांगल्या पद्धतीनं त्यांची ताकद नक्कीच वाढेल. आणि ज्या पद्धतीनं त्यांच्या मला वाटतं ज्या पद्धतीनं पुढे सगळं चालू आहे त्याच्यामुळे दोन्ही ठाकरे एकत्र येतील असं दिसतं आणि ते आले पाहिजे.
शरद पवार आणि अजित पवार पण एका व्यासपीठावर पुन्हा एकदा, उद्या दोघांचे वेगवेगळे कार्यक्रम असले तरी परत एकदा व्यासपीठावर.
त्याचा मी अनेकदा सांगितलं की शरद पवार साहेब, अजित पवार साहेब, रयत शिक्षण संस्थेची एखादी बैठक असली, आता रयत शिक्षण संस्थेमध्ये शरद पवार साहेब सुद्धा आहे, अजित पवार सुद्धा आहे. साखर संघाची एखादी बैठक असली तर साखर संघामध्ये शरद पवार सुद्धा आहे, अजित पवार सुद्धा आहे. बारामतीची शरद पवार साहेबांची शिक्षण संस्था आहे, त्याच्यामध्ये सुद्धा शरद पवार साहेब आहे, अजित पवार अजित पवार साहेब सुद्धा. त्यामुळे अशा जेव्हा बैठका होतात त्या बैठकीमध्ये जे जे सभासद असतात ते एकत्र येतात, पण त्याचे तुम्ही लगेच राजकीय अर्थ काढता, त्याच्यामध्ये काही अर्थ नाही.
मोदी मोदी सरकारला अकरा वर्ष पूर्ण होत आहे, कसं पाहता?
त्याच्या बाबतीत सविस्तर बोलू तुमच्याशी, धावपळीत बोलणं योग्य नाही.
ठीक आहे, शेवटचा प्रश्न माझा वेगळा आहे की अं, देवेंद्र फडणवीस गडचिरोली मुक्कामी होते आणि माओवाद जवळपास संपल्यात जमा आहे असं फडणवीसांचं म्हणणं आहे की मार्च एकवीस एकवीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत दहा महिन्यात माओवाद पूर्ण देशातून उच्चाटन करण्याचं अमित शहा यांनी सांगितलं आहे आणि खूप कमी संख्या उरली आहे. तुम्ही माजी गृहमंत्री आहात. माओवादा संदर्भात सरकारचं जे पाऊल आहे सध्या चकमकी होत आहेत, सुधाकर परवा मारला गेला आणि सेंट्रल कमिटी मेंबर बसवराज मारला गेला, तुमची भूमिका काय माजी गृहमंत्री म्हणून?
ठीक आहे, माओवाद संपला पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून याच्या बाबतीत सकारात्मक पावलं प्रत्येक सरकार उचलत आहे, त्याच्यामुळे हळूहळू ही चळवळ कमी होत आहे, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याच्या बाबतीत अजून चांगल्या पद्धतीने पावलं जर उचलली तर पुढच्या काही काळामध्ये, काही वर्षामध्ये नक्कीच ही चळवळ आपल्या Maharashtra मध्ये बंद होईल.
कारागृहांमध्ये निकृष्ट दर्जाचा फराळ देण्यात येतो, पाच कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केलाय. सातत्याने याबाबत तक्रारी येत असतात.
काही मला काही कल्पना नाही, राजू शेट्टी साहेब सांगू शकतात.
जालिंदर जालिंदर सुपेकर हे प्रकरण जे आहे, तुमच्यावरही असे यापूर्वी आरोप झाले होते, त्यानंतर ते आरोप सिद्ध होऊ शकले नाही असं तुमचं म्हणणं होतं. जालिंदर सुपेकरवर ज्या पद्धतीने आरोप होत आहेत,
माझ्यावर आरोप झाले होते, सिद्ध होऊ शकले नाही. कोर्टाने सांगितलं की अनिल देशमुखावर जे आरोप झाले त्याच्यामध्ये कोणती तथ्य,
हो
मागणी करणार आहात का तुम्ही? काही गंभीर घटना लोकलमधनं.
हा त्याच्या कसं आहे की आता लोकलमध्ये तुम्हाला कल्पना आहे की लोकलमध्ये आता इतकी गर्दी राहते की अनेक लोक बाहेर लटकून जातात. थोडं त्याच्यावर रिस्ट्रिक्शन ठेवलं पाहिजे, ट्रेनची संख्या वाढवली पाहिजे. कारण की आता NAGPUR मुंबईची लोक आपण पाहिली असेल, कितीतरी प्रवासी खिडकीला लटकून जातात, दाराला लटकून जातात आणि अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना होतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ट्रेनची संख्या वाढवली पाहिजे. आणि अशा प्रकारे जे खिडकीला किंवा दाराला लटकून जर प्रवासी जात असेल त्यांना तिथून त्यांच्या त्या पद्धतीने जाऊ नये म्हणून त्यांच्या मनाई केली पाहिजे.
सर, हे तुम्ही ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांच्या लेखा संदर्भात या वादामध्ये तुम्ही आता उडी घेतली आहे, यापूर्वी तुमच्या महाविकास आघाडीच्या वतीनं अनेक नेते कोर्टात गेले आहेत. गडकरींच्या निवडणुकी म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीपासून ते विधानसभेच्या अनेकदा हायकोर्टानं नाना पटोले सुद्धा यापूर्वी गेले आहेत. हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टापर्यंत प्रकरण गेले, तिथेही काही तुम्हाला फारसं यश आलेलं नाही. त्यामुळे असं काय वाट वाटतं तुम्हाला की लढाई पुन्हा येणार आहे?
सर, त्यापूर्वी
कसं आहे, हा
एक एक
नाही बाबा
कसं आहे, विधानसभेच्या निवडणुकीनंतर अनेक अनेक लोक, आम्ही मी सुद्धा कोर्टात गेलो आहे, त्याची सुनवाई चालू आहे. अनेक जे आमदार जे होते, जे उमेदवार होते, जे पराभूत झाले, अनेक लोक कोर्टामध्ये गेले आहेत, त्यांनी हेच मुद्दे कोर्टामध्ये सुद्धा तिथे उपस्थित केलेले आहेत. त्याची रीतसर सुनाई चालू सुनवाई चालू आहे. लवकरात लवकर त्याचा सुनवाई झाल्यानंतर त्याचा निकाल येईल. पण शंभर टक्के ज्या पद्धतीनं दोन हजार पंधराच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाला हाताशी धरून भारतीय जनता पार्टीने जे काही कारनामे केलेत त्याच्यामुळेच दोन हजार पंचवीसच्या विधानसभेचे निकाल लागले, हे सर्वांना माहित आहे.
अनिलजी, लोकलमधून ही घटना घडली आहे, दुर्दैवी मृत्यू झाला. खरं तर मुंबईकर अनेक वर्षांपासून त्याच्या आधुनिकीकरण, त्याच्या सुविधांबाबत विचार करत असतात, मागणी करत असतात. नित्यनियमाने अशा दुर्घटना घडत असतात आणि आताही ही घटना घडली आहे. मृतांचा आकडा अजून स्पष्ट झालेला नाही, मृतांचा आकडा मोठा असल्याची माहिती येत आहे. तर ही सातत्याने मागणी होते, दुर्लक्ष होतं, म्हणजे अनेक वर्षांपासूनची सगळी मागणी आधुनिकीकरण.
हा एकदम खरी गोष्ट आहे. वारंवार अशा पद्धतीच्या घटना मुंबई लोकलमध्ये घडतात. त्याच्यामुळे मी मगाशी सांगितलं की थोडी लोकलची संख्या जर वाढवली आणि त्याचबरोबर अशा पद्धतीनं खिडकीला लटकून काही प्रवासी जातात, दाराला लटकून काही प्रवासी जातात, त्यांच्यावर सुद्धा बंधन आणले पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना आपल्याला टाळता येईल.
झालं झालं झालं.
मुंबई मुंबई आर्थिक राजधानी आहे देशाची. लोकलचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते वाढवण्याची मागणी होती. साठ ते सत्तर लाख लोक रोज प्रवास करतात त्या ट्रेनमधून.
बरोबर आहे,
जणू एक देश एका एक देश प्रवास करत असतो मुंबईला.
बिलकुल. किती किती मोठ्या प्रमाणात प्रवासी लोकलमध्ये, म्हणजे मुंबईचं संपूर्ण जे प्रवासी ट्रॅफिक आहे ते जास्तीत जास्त लोकलवर अवलंबून आहे. मग बेस्टच्या बसेस आहेत, पण लोकलच्या बाबतीत इतक्या मोठ्या प्रमाणात वाढ मागणी वाढत असताना त्याच्यामध्ये लोकलच्या संख्येमध्ये सुद्धा वाढ जर केली तर शांत प्रमा शांततापूर्वक आपले सर्व प्रवासी प्रवास करू शकतील.
आता तर खरं तर पावसाळा आहे, पावसाळ्यात नेहमीच रुळांवर पाणी येतं आणि याही घटना सातत्याने होतात. आणि आता पावसाच्या अगदी पूर्वीच ही घटना घडली आहे. एक दिशानिर्देशक दाखवत आहे किंवा त्याच्यातून बरेच उपाययोजना करण्याची गरज वाटते.
बिलकुल बिलकुल. याच्यामध्ये रेल्वे खात्याने लक्ष घातलं पाहिजे आणि मुंबईच्या या लोकल ट्रेनच्या बाबतीत खरोखरच सुधारणा करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून या अशा पद्धतीच्या घटना पुढील काळामध्ये होऊ नये आणि मुंबईतील लोकांचा चांगल्या पद्धतीने आरामदायी प्रवास व्हावा या दृष्टीनं रेल्वे मंत्रालयाने पावलं उचलली पाहिजे.
सर, सुप्रिया ताईने म्हटले की कार्यकर्त्यांच्या.